सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. करिता बरोबरी दुरावसी दुरी, भवाची पुरी वाहवसी. काही न लगे का भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाची करिता बरोबरी दुराविसी दुरी, भवाची पुरी वाहवसी. समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगनविहितपाणिमण्डनं मण्डनानां तरुण तुलसी माला सदैव धवलालसं विठ्ठलं चिंतया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
हो पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
ओ दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संता.
हो दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. श्री सद्गुरु बाबाजी सद्गुरुदास.
हो त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु, बाबाजी सद्गुरु.
दास बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संतांची, त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. कलावज्ञ जीवोदरार्थावतारं कलंकं तेजोधिका मोदिवक्रं खलानीशबाधापनुदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सर्वेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगा गिरिजियोगिराजं. तपो ज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपं सदा अलंकृतं साधु संन्यासयोगं. मुखे अस्य वेदांत शास्त्रार्थनीती नमो नारायण गिरिजिं परब्रह्मस्वरूपं. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण ते नमस्कारोनी आता. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी, भरनौ रघुवर विमल जसु जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार. येई वो येई वो येई वो येई वो येई दावोनिया येई दावोनिया, विलंब का भया लावियेला कृपाळू, विलंब का भया लावियेला कृपाळू,
लावियेला कृपाळू, विलंब का भया लावियेला कृपाळू.
विठा पायी विश्वंभरे भवछेदके कोठे गुंतलीस विश्वव्यापक विठाबाई विश्वंभरे भवछेदके कोठे गुंतली समाय विश्वव्यापके येईवो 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 येईवो
येई धावोनिया, येई धावोनिया.
विलंब का भया
लावियेला कृपाळू, विलंब का भया लावियेला कृपाळू, विलंब का भया लावियेला, लावियेला.
सेवी लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरण अवजी स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवेरू. सांगतो तुम्हासी बाजारे विठ्ठला नाही तरी गेला जन्मवाया करिता बरोबरी दुरावसी दूरी भवाची पुरी वाहवसी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्तस्थळी चिंतन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग याच्यावत भूतलावर जन्माला आलेल्या प्रत्येक जडजीवांचा उद्धार करण्यासाठी ज्यांनी अवतार घेतला असे देहू निवासी असणारे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा तीन चरणाचा सर्वांच्या पाठातील असणारा परिचयातील असणारा सुप्रसिद्ध असा अभंग मी आजच्या सेवेकरता निवडलेला. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठ्ठला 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 विठ्ठला.
जो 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 मनुष्य देहाला आला प्रत्येकाला आपल्या देहाची सार्थकता करून घ्यायची असेल तर मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. अर्थात संतांनी वेळोवेळी पदोपदी सुंदर अनेक असे मार्ग तुम्हाला आम्हाला सांगितलेले आहे आणि त्या अनेक मार्गांपैकी एक सुंदर मार्ग म्हणजे आजचा अभंग. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठ्ठला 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 विठ्ठला.
या ठिकाणी किमनिमत्तानी जमलो थोडासा अल्पसा पर्याय देणं हे वक्त्याचं आद्य कर्तव्य म्हणून आज या ठिकाणी कैलासवासी गंगा भागीरथी कौशल्याबाई किरुनाथ पाटील म्हसे आजींना जाऊन आपल्यातून आज एक वर्ष पूर्ण झाले. आजी जरी आज शरीर रूपाने तुमच्या आमच्यामध्ये नसल्या तरी त्या आत्मरूपाने त्या ठिकाणी तुमच्या आमच्या हृदयामध्ये या ठिकाणी हजर आहेत महाराज. कारण आजींचं जीवनच इतकं सुंदर होतं, प्रत्येकासोबत वागणं असेल, बोलणं असेल, उठणं बसणं असेल, अगदी मावळकीने खूप गोड होतं महाराज. म्हणून त्या ठिकाणी आजी आज जरी शरीर रूपाने तुम्हाला आम्हाला इथं दिसत नसल्या तरी त्या तुमच्या आमच्या हृदयामध्ये श्रद्धा, त्या ठिकाणी त्यांच्याविषयी श्रद्धा आणि तुमच्या आमच्या हृदयामध्ये या ठिकाणी त्या हजर आहेत महाराज. आणि असंच माणसाचं जीवन पाहिजे. आहे तोपर्यंत लोक नाव नाही घेतली, पण माणसाचं गेल्यानंतर सुद्धा नाव निघलं पाहिजे, असं माणसाने जीवन जगलं पाहिजे. म्हणून तर माझे जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा म्हणतात, तुका म्हणे का मरणीची सरे उत्तम चिवरे कीर्ती मागे. तुका म्हणे एका मरणीची सरी, उत्तम चिवरे कीर्ती मागे. उत्तम कीर्ती रूपाने त्या ठिकाणी आजी आज तुमच्या आमच्या हृदयामध्ये अजरामर आहेत महाराज. आणि असंच माणसाचं जीवन पाहिजे. आमच्या कबीर महाराजांकडे जर गेलं तर कबीर महाराज म्हणतात, आमचे कबीर महाराज म्हणतात, कबीरा जब हम पैदा हुए, हम रोजे जग हसे, ऐसी करनी कर चलो कि हम हसे जग रोए. जगताना त्या ठिकाणी असं जीवन जगायचं की गेल्यानंतर त्या ठिकाणी उत्तम कीर्ती रूपाने आपलं नाव त्या ठिकाणी मागं राहिलं पाहिजे, असं त्या ठिकाणी माणसाने जीवन जगलं पाहिजे. म्हणून आज आजी जरी आपल्यामध्ये शरीर रूपाने नसून दिसल्या तरी त्या आत्मरूपाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये या ठिकाणी हजर आहेत महाराज. म्हणून आजींचं या ठिकाणी, आजींचं भाग्य किती बघा ना तुम्ही. आजींचे जेवढे पुतणे आहेत महाराज, त्या सर्व पुतण्यांनी त्या ठिकाणी त्यांची मुलगी असेल, या सर्व भावंडांनी नातवांनी त्या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला महाराज. त्यांचे पुतणे, त्यांचा परिवार असेल, म्हसे पाटील परिवार, सगळे पुतणेचे महाराज. एक नातू, दोन नाते आणि एक मुलगी, सगळे बाकीचे पुतणेच. श्री दीपक भास्कर पाटील म्हसे, श्री नारायण भास्कर पाटील म्हसे, श्री शरद सूर्यभान पाटील म्हसे, श्री सतीश सूर्यभान पाटील म्हसे, श्री दादासाहेब दत्तात्रय पाटील म्हसे, श्री प्रमोद दत्तात्रय पाटील म्हसे, श्री जालिंदर राभाजी पाटील म्हसे, श्री भारत राभाजी पाटील म्हसे, त्यांचा नातू असेल चिरंजीव रोहित लानू पाटील म्हसे, त्यांची मुलगी असेल सौ वंदना अनिल पाटील जोंधळे, त्यांची नात असेल सौ निकिता लक्ष्मण पाटील कारले. असा हा म्हसे पाटील परिवार. आणि या म्हसे पाटील परिवारावर आज एक वर्षापूर्वी काळाची वाईट नजर लागली आणि काळ त्या ठिकाणी आजींना तुमच्या आमच्यामधून घेऊन गेला. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली, कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. एक वर्षापूर्वी काळाची वाईट नजर लागली आणि काळ आजींना तुमच्या आमच्यामधून घेऊन गेला. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज, सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज, बजरंग बलींच्या चरणी, बिरोबांच्या चरणी एकच प्रार्थना करतो की त्या ठिकाणी आमच्या आजींना तुमच्या चरणाजवळ जागा द्या. विठ्ठला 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 परिवाराने सुंदर असं सेवेचं आयोजन नियोजन या ठिकाणी केलं महाराज.
विठ्ठला विठ्ठला.
आज सेवेसाठी महाराष्ट्रातील नामवंत महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत महाराज. सगळेच गायक वादक कलाकार मंडळी असतील, महाराष्ट्रातील नामवंत दिग्गज कलाकार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. प्रथमतः ज्यांनी सुंदर अशी चाल गायली आपल्या परिसराचं भूषण, आपल्या वारकरी संप्रदायाचं भूषण गुरुवर्य हरिभक्त पारायण त्या ठिकाणी नवनाथजी महाराज म्हस्के यांचे त्या ठिकाणी पट्टे शिष्य असणारे आमचे आदित्यजी महाराज आदमाने या ठिकाणी उपस्थित झाले. सुंदर चाल त्यांनी गायली, एकदा जोरदार टाळ्या वाजवा महाराजांसाठी, अगदी सुंदर. आणि त्यांना तेवढीच तोला मोलाची साथ करणारे माझे जिवलग मित्र असणारे आपल्या परिसराचे भूषण पंडित महेश्वरजी महाराज भगुरे गुरुजी यांचे पट्टी शिष्य हरिभक्त पारायण रावसाहेबजी महाराज वेताळ या ठिकाणी उपस्थित आहे. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी दादा उपस्थित असून सर्व भजनी मंडळ या ठिकाणी आणि आपले सर्वांचे श्रद्धास्थान असणारे गुरुवर्य नवनाथजी महाराज म्हस्के यांचे त्या ठिकाणी सुंदर बालगोपाल मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, अगदी सुंदर आहे महाराज. त्या ठिकाणी माझे जिवलग मित्र असणारे गायन सम्राट, तबलावादक, पखवाजवादक, कोणतीही पदवी त्यांना द्या, अगदी कुठेही ते बसतात. माझे जिवलग मित्र असणारे आमचे त्या ठिकाणी लोंढे महाराज असतील, लोंढे महाराजांना सुद्धा खूप खूप धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे ज्यांचं सुंदर असं तबलावादन आहे, आमचे सर्वांचे गुरुस्थानी असणारे, आम्हाला संप्रदायामध्ये जेवढे महाराज मंडळी असतील सर्वांना वेळोवेळी मार्गदर्शन करणारे त्या ठिकाणी आमचे वाघ सर असतील, सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर महाराजांचं वाजवणं आहे. आमचे जिवलग मित्र असणारे आपल्या परिसराचे भूषण मृदंग मार्तंड हरिभक्त पारायण पंडित केशवजी महाराज जगदाळे गुरुजी यांचे पट्टे शिष्य हरिभक्त पारायण प्रसादजी महाराज गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहे. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर आमचे विनेकरी बाबा असतील, सर्वच भजनी मंडळ या ठिकाणी परिसरातील सर्व भजनी मंडळ असतील, ज्यांचा आज आपण या ठिकाणी माझ्याकडे आलेली सेवा माझे परममित्र जिवलग मित्र या ठिकाणी सुंदर ज्यांचं आयोजन नियोजन आहे, त्या ठिकाणी सुंदर ज्यांची साऊंड सिस्टीम आहे, अगदी महाराष्ट्रातील नामवंत साऊंड सिस्टीम म्हणून आज ज्यांचं मोठं नाव आहे, आमचे सागर दादा भालेराव, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर त्या ठिकाणी त्यांची सिस्टीम असेल, त्या ठिकाणी आमचे रोहित भाऊ असतील, सागर दादा असतील, या दोघांच्या मार्फत माझ्याकडे आलेली सेवा मी माझं भाग्य समजतो की या ठिकाणी आजींची सेवा करण्याचा योग मला आला, म्हणून त्या दोघांना मी खूप खूप धन्यवाद देईल. सुंदर दादाची साऊंड सिस्टीम आहे, त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि त्याचप्रमाणे आज आपल्या इथं त्या ठिकाणी हा जो कार्यक्रम चालू आहे लाईव्ह, ह्यो आपण वर्ष दोन वर्षांनी कधी तुम्ही जर या ठिकाणी या कार्यक्रमाचं जर नाव टाकलं तर या ठिकाणी भक्तीचा वेडा यूट्यूब चॅनलचे मालक त्याचे सर्वे सर्व असतील माझे जिवलग मित्र असणारे आमचे संदीप भाऊ कौसे या ठिकाणी उपस्थित आहे. जोरदार टाळ्या वाजवा. अगदी आपला कार्यक्रम त्या ठिकाणी महाराष्ट्रभर जाणार आहे महाराज, म्हणून दादांना सुद्धा खूप खूप धन्यवाद. सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून या ठिकाणी आता कोणाचे नाव राहिले असेल, कोणाचे घेतले असेल, सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. एका उखाण्यामध्ये सगळ्यांचं नाव घेतो, पुढे चालतो. ऐका. पांडुरंग परमात्म्याच्या चरणावर फुल वाहतो वाकून, पांडुरंग परमात्म्याच्या चरणावर फुल वाहतो वाकून, तुम्हा सर्व जणांचं नाव घेतो माझ्या योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा मान राखून. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून कीर्तनामध्ये बसले अगदी एक अर्धा ते पाऊण तास आपल्याला सेवा करायची. टाइम झाला, पहिले सेवा सुरुवात व्हायला, आता सर्व सेटअप जोडता जोडता टाइमच झाला. म्हणून एक अर्धा ते पाऊण तास तुम्हाला आम्हाला सेवा करायची. म्हणून कीर्तनामध्ये बसले माणसाने एकदम टाईट फिट फ्रेश बसलं पाहिजे, कारण ही जागा म्हणजे सामान्य जागा नाही. या कलियुगामध्ये सर्वात श्रेष्ठ नाम जर कोणतं असेल तर कलियुगा माझी करावे कीर्तन तेने नारायण देईल भेटी. साक्षात पांडुरंग परमात्मा इथं भेट देत असतो. म्हणून ही जागा सर्वसामान्य नाही महाराज. म्हणून त्या ठिकाणी कीर्तनामध्ये बसले अगदी तैट फीट बसलं पाहिजे. ही जागा पांडुरंग परमात्म्याची. माझे भक्त गाती जेते नारदामी उभा तेथे, किंवा जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग परमात्मा उभा असतो. म्हणून कीर्तनामध्ये बसले अगदी तैट फीट माणसाने बसलं पाहिजे. नाही तर कीर्तनकाराने विनोद सांगू द्या, नाही तर परमार्थ सांगू द्या, बाबा लोक हसती सुद्धा नाही, इतका अवघड झालेली. आता मी मागं लातूरला कीर्तनाला गेलो 15 दिवसापूर्वी. सगळं कीर्तन संपलं पण एक जण हसतच नव्हता महाराज, असा समोरच बसलेला होता. कीर्तन संपल्यानंतर त्याला भेटलं, म्हणलं कर दादा सगळं कीर्तन संपलं पण तू काय हसला नाही? तो म्हणे माझ्यावर कर्ज आहे, मग मी फेडायचं कर्ज. इतकं अवघड कीर्तनामध्ये बसले ना महाराज, माणसाने तैटफीट बसलं पाहिजे. म्हणून लागोनिया पाया विनवितो तुम्हाला करे टाळी बोला मुखी नाम. कारण त्या जगद्गुरु तुकोबारायांनी 400 वर्षापूर्वी सांगितलं महाराज, कारण हाताने जर आपण टाळी वाजवली तर आपल्या हातावर काही पॉइंट असतात, ते पॉइंट जर एकामेकाला जर आदळले, हा विज्ञानाचा अभ्यास झाला. या विज्ञानाचा अभ्यास माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी 400 वर्षापूर्वी केला. आता जे विज्ञानकारांनी जो शोध लावला, हाताने जर टाळी वाजवली हातावर काही पॉइंट असतात, ते पॉइंट जर एकामेकाला जर आदळले तर माणसाला अटॅक येत नाही. जर अटॅक येऊन द्यायचा असला तर नका वाजू, काय अडचण नाही. पण सुंदर त्या ठिकाणी लागोनिया पाया विनवितो तुम्हाला करे टाळी बोला मुखी नाम. म्हणून सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून सुंदर असे सेवेला सुरुवात करतो. विठाला विठाला विठाला. म्हणून इतक्या पवित्र भूमीमध्ये तुम्ही आम्ही जन्म घेतले, आपण भाग्यवान लोक आहोत महाराज. किती पवित्र भूमी तुमची आमची सांगून जाईल तुम्हाला. त्या ठिकाणी बघा, आपला अहिल्यानगर जिल्हा जर बघितलं तर प्रत्येक तालुक्यामध्ये संत आहे महाराज. कोणत्याही तालुक्यात जा, अहिल्यानगरचा उत्तर भाग तुम्ही बघा, प्रत्येक तालुक्यामध्ये संत आहे. आपल्यासारखे भाग्यवान लोक आपणच आहोत महाराज. मी तर स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण इतक्या पवित्र भूमीमध्ये तुम्ही आम्ही जन्म घेतलाय, खूप मोठे भाग्यवान लोक आहोत महाराज आपण. कारण या संतांच्या पादस्पर्शाने, या संतांच्या सहवासाने, या संतांच्या साधनेने आपली भूमी इतकी पवित्र झाली, इतकी पवित्र झाली. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेसी, किंवा जेथे वैष्णवांचा वासे, धन्य भूमी पुण्य देश, धन्य भूमी पुण्य देश, धन्य भूमी पुण्य देश,
जेथे वैष्णवांचा वास, धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश.
देश, जेथे वैष्णवांचा वास, धन्य भूमी पुण्य देश. इतक्या पवित्र भूमीमध्ये तुम्ही आम्ही जन्म घेतलाय. तुम्हाला सांगून जाईल, आपला अहिल्यानगर जिल्हा आहे ना महाराज, प्रत्येक तालुक्यामध्ये संत. उत्तर भाग तुम्ही बघा, प्रत्येक तालुक्यामध्ये संत. तुम्ही तालुका सांगा, मी संत सांगतो. नेवासा तालुका माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. समर्थ सद्गुरू किसनगिरी महाराज असतील. राहुरी तालुका श्री संत कवी महिपती महाराज. श्रीरामपूर तालुका योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज, सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज. अकोला तालुका असेल श्री संत अगस्ती मुनी महाराज. राहत त्या ठिकाणी कोपरगाव तालुका असेल जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज. आणि आपला राहता तालुका म्हणजे हिऱ्याची खान श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज. इतक्या पवित्र भूमीमध्ये तुम्ही आम्ही जन्म घेतला, आपण भाग्यवान लोक आहोत महाराज. त्यात ते त्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठे मोठे संत होऊन गेले. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, शांतीब्रह्म एकनाथ महाराज, मोठे मोठे संत होऊन गेले. आणि या संतांची एक इमारत रचली गेली, वारकरी संप्रदायाची एक इमारत रचली माझ्या संत बहिणाबाईंनी. संत कृपा झाली इमारत फळाली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवलया, नामे तयाचा किंकर, जिने केला विस्तार जनार्दन एकनाथ, खांब दिला भागवत. तुका झाला असे कळस, भजन करा सावकाश. ही वारकरी संप्रदायाची इमारत संत बहिणाबाईंनी त्या ठिकाणी रचली. आणि याचा भक्कम पाया जर कोण झाले असेल तर ते पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराज. आणि या वारकरी संप्रदायाच्या इमारतीचा जर कळस जर कोण झाले असेल तर ते आज ज्यांचा अभंग निवडलेला आहे आपण, श्री संत जगद्गुरु तुकोबाराय. या तुकोबारायांचा काय मोठा अधिकार जगद्गुरु तुकोबारायांचा महाराज.
आ तुकाराम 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 तुकाराम,
जय हो.
तुकाराम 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 तुकाराम.
आ नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम,
नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम,
आ नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम.
नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम.
धन्य तुकोबाच, धन्य तुकोबाच, धन्य तुकोबाच, धन्य तुकोबाच, धन्य तुकोबाच, धन्य तुकोबाच.
तुकाराम तुकाराम, नाम घेता का पेयम, धन्य तुकोबा समर्थ. इतका मोठा अधिकार जगद्गुरु तुकोबारायांचा महाराज. म्हणून ही वारकरी संप्रदायाची जी इमारत आहे, या इमारतीचा जर कळस कोण झाले असेल तर ते माझे जगद्गुरु तुकोबाराय महाराज. काय या वारकरी संप्रदायाची सुरुवातच कुठून जर झाली असेल, या भजनाची सुरुवात जर कुठून झाली असेल तर भजन करी महादेव राम पूजी सदाशिव. त्या ठिकाणी आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. या वारकरी संप्रदायाची सुरुवात कुठून झाली? पहिले कोठेच नव्हतं काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पायी कानोबा तेरे तेरे. आदिनाथ आदी म्हणजे भगवान शंकर. आणि शंकरानंतर ही परंपरा कुठे आली तर ते आमचे नवनाथ महाराजांकडे. आपले जे मढीचे नवनाथ महाराज आहे ना, ते नवनाथ महाराजांकडे त्या ठिकाणी ती परंपरा आली. आणि त्या ठिकाणी परंपरा आल्यानंतर काय ते आता तुम्ही बघा, खूप मोठा अधिकार महाराज नवनाथांचा सुद्धा. कारण जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा शरण गेले महाराज. तुम्ही विश्वनाथ दीन रंकमी अनाथ, कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो बराडी. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा शरण गेले महाराज नवनाथांना. म्हणून ते ते मच्छिंद्रनाथ असतील. त्यानंतर ती परंपरा वाढत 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 ज्ञानोबरायांपर्यंत आली आणि ते ज्ञानोबरायांपर्यंत तुम्ही आम्ही त्या परंपरेचे पाईक आहोत महाराज. खूप म्हणून त्या ठिकाणी तुम्ही बघा, साक्षात जगद्गुरु तुकोबाराय नवनाथांना मच्छिंद्रनाथांना त्या ठिकाणी शरण जातात महाराज. म्हणून त्या ठिकाणी आता ते मागे एक नवीन गीत आलं होतं महाराज, खूप सुंदर गीत होतं मच्छिंद्रनाथांविषयी, सुंदर ते गीत आलं होतं महाराज. म्हणून त्या ठिकाणी या वारकरी संप्रदायाची सुरुवात जर कुठून झाली असेल तर ती शंकर भगवान आणि त्या ठिकाणी मौली महावष्ट ज्ञानोबरायांपरी आली. आणि त्या ठिकाणी असंच ज्या जगद्गुरु तुकोबाराय असतील ज्ञानो.